संत गाडगेबाबा आपत्कालीन पथकाची तत्परता, धरणात बुडालेल्या तिघांचे मृतदेह शोधण्यात यश. सनगाव, तालुका मंगरूळ, जिल्हा वाशिम येथील धरणात बुडालेल्या मामासह दोन अल्पवयीन भाच्यांचे मृतदेह अखेर सापडले आहेत. मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक, पिंजर, जिल्हा अकोला यांनी अत्यंत धाडसाने व तत्परतेने सर्च ऑपरेशन राबवून तिन्ही मृतदेह बाहेर काढले. दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सनगाव येथील रहिवासी सिद्धार्थ मोहन बनसोडे, वय पस्तीस वर्ष व त्यांचे भाचे अंकुश राजेंद्र भालेराव, वय सोळा वर्ष व कार्तिक राजेंद्र भालेराव, वय चौदा हे बेपत्ता झाले होते. धरणाच्या काठावर तिघांचे कपडे आढळून आल्याने ते धरणात बुडाल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. स्थानिकांनी शोध घेतला, मात्र काहीही हाती आलेले नाही. यानंतर सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी आसेगाव पोलीस ठाण्याचे पी I Ramakrishna Bhakade यांच्या विनंतीवरून संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाला पाचारण करण्यात आले. पथक प्रमुख जीवन रक्षक दीपक सदाफळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी रेस्क्यू बोट व शोध साहित्यासह घटनास्थळी पोहोचून शोध मोहीम सुरू केली. दुपारी सुमारे एक वाजून दहा वाजता पंधरा फूट खोल पाण्यातून प्रथम दोन भाचे भावांचे मृतदेह सापडले. त्यानंतर काही वेळातच मामाचा तिसरा मृतदेहही हाती लागला. तिन्ही मृतदेह बाहेर काढून पुढील तपासासाठी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. या घटनेदरम्यान प्रशासकीय अधिकारी, पोलीस यंत्रणा तसेच स्थानिक नागरिक घटनास्थळी उपस्थित होते. संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या तत्परता, साहस व मानवतेच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. एडिटर सचिन महाराज गिल.